नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, samajkalyan vibhagbharti 2025ची नवीन अपडेट आलेली आहे. ते म्हणजे की समाज कल्याण विभागाचे hallticket आलेले आहे. तर आता सर्वांनी काय करायचं आहे, तयारीला लागायचं आहे. आपल्या जो वेळापत्रक आहे परीक्षेचा तो सुद्धा जाहीर अलीकडे झाला होता. सर्वांनाच माहीत आहे की 4 मार्चपासून पेपरला सुरुवात होत आहे आणि शेवटचा पेपर 19 तारखेपर्यंत आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे 19 तारखेपर्यंत पेपर आहे, तर सर्वांचे hallticket आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे पेपरला सुरुवात 4 तारखेला होणार आहे आणि शेवट 19 तारखेला होणार आहे. समाज कल्याण विभागाच्या जी भरती होणार आहे 219 जागेसाठी, या भरतीचे जे hallticket आहे हे आता उपलब्ध झालेले आहेत तुमच्या रिस्पेक्टिव्ह अकाउंटला. तर तुम्हाला काय करायचं आहे, समाज कल्याणच्या या वेबसाईटला जायचं आहे. ॲक्च्युली ही TCSची वेबसाईट आहे. या वेबसाईटला जायचं आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुमचा जुना पासवर्ड असेल तर तुम्हाला इथं टाकल्यानंतर नवीन पासवर्ड तयार करावा लागणार आहे. कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 9 अक्षरांचा तुम्ही पासवर्ड तयार करू शकणार आहात. त्याच्यामध्ये तुम्हाला एक कॅपिटल अक्षर टाकावं लागणार आहे, एखादा अंक टाकावा लागणार आहे आणि बाकीचे तुम्हाला एखादा सिम्बॉल वगैरे टाकावा लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन पासवर्ड तयार केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही लॉग इन होणार आहात. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जे hallticket आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि हॉल तिकीटला जर कोणी डाउनलोड केलेलं नसेल तर डाउनलोड करण्यासाठी जर लिंक हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही काय करा, तुमचं hallticket डाउनलोड करा. सोबतच paper pattern कसा असणार आहे, सिलेबस कसा असणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, तिथं ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे की तुमचं paper pattern कसं असणार आहे, सिलेबस कोणता असणार आहे, त्याविषयी सविस्तर वेळापत्रकसुद्धा कोणत्या पोस्टसाठी कधी पेपर आहे ते सर्व मी त्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तर तिथून तुम्ही रेफर करू शकता. तर ही अपडेट द्यायची होती तुम्हाला, त्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलला नवीन असाल, अपडेट लगेच मिळवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.